काय मग, कसे आहेत सगळे? ए बाबा, इथं खूपच राडा आहे हा. एकच नंबर. कसं वाटतंय सगळ्यांना? छान वाटतंय का? मला पण खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे चंदन दादांवर जे तुमचं प्रेम आहे, खरंच खूप छान वाटतंय आज सगळ्यांना बघून. महिला वर्ग कशा आहात? आवाज नाही महिला वर्गांचा. मी मी दिसते का तुम्हाला? एकदा जोरात, महिला वर्ग कशा आहात? हाय, खरंच खूप छान वाटतंय. अं, सर्वात प्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अं, गुरुपौर्णिमा निमित्त मला अं, चंदन दादांनी इथं बोलवलं आणि मी एक सांगते सगळ्यांना आवर्जून, माझं आज शूट होतं गाण्याचं आणि मी आज दिवसभर शूटला होते. मी फक्त चंदन दादांमुळे मी आज इथपर्यंत आले. त्यांच्यासाठी माझं मला परत इथून परत तिकडे जायचंय, परत चेंज करून परत माझं शूट सुरू होणार आहे. मी फक्त दादांमुळे इथं आले आणि मी दादांचा मनापासून आभार मानते की मला इथं बोलवलं तुम्ही. आणि हे जे मला प्रेम मिळतंय आज, खरंच तुमच्यामुळे मिळतंय. तुमचं खरंच मनापासून आभार आणि गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. <laughs> Thank you, thank you. असंच प्रेम राहू द्या. छान वाटतंय ना? असंच एन्जॉय करा शेवटपर्यंत. गाणं ऐकायचंय का? आणि मी डान्स करणार. तेच तेच म्हटलं, आवाज काय येईना. आता कसा आवाज आला? कुठला कुठलं गाणं, कुठलं गाणं? दादांचंच लावायचं का? आपण आपण छान मस्त.